Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज अंगारिका चतुर्थीचं औचित्य साधून आपण खास गोड पदार्थ गुलाबजाम बनवणार आहोत. सणासुदीला गोडाचा आस्वाद तर हवा ना, आणि गुलाबजाम बनवताना देवाच्या रूपाने देवाच्या अवतारात पाहुणा आला आहे, त्याला सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गोड खाण्यात आणि गोड बोलण्यात आपल्याला मर्यादा नाहीत, म्हणूनच आज आपण बनवणार आहोत रसाळ गुलाबजाम. काही क्षणात तयार होणारे, फक्त काही मिनिटात तयार होणारे मऊ रसाळ गुलाबजाम, तेही इन्स्टंट पावडर वापरून आज आपण बनवणार आहोत. हा गोड जादुई प्रयोग आपण आज करणार आहोत. गोड खायची इच्छा झाली आणि वेळ कमी, मग चला आज इन्स्टंट पावडरमधून होणारे घरच्या घरी स्वादिष्ट गुलाबजाम आज आपण बनवणार आहोत. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी गिट्सचे इन्स्टंट गुलाबजामुन पॅकेट घेतले आहेत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे पीठ आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. मस्त आपण मावा गुलाबजामुन आज बनवणार आहोत. आणि घरगुती गुलाबजाम खाण्यात एक वेगळीच मजा असते. हे पीठ छान आपल्याला काढून घ्यायचं आहे. ही इन्स्टंट गुलाबजाम मिक्सने अगदी पटकन गुलाबजाम तयार होतात. तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि तुम्हाला गुलाबजाम खायचे असतील तेव्हा हे इन्स्टंट गुलाबजाम तुम्ही बनवू शकता. आणि हे गुलाबजाम बनवताना मी थोड्या गुपित टिप्स सांगणार आहे, ज्यामुळे गुलाबजाम मऊ आणि रसाळ होतील. छान आपण हे पीठ काढून घेतलं आहे. आता थोडं थोडं दूध टाकून हे पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला मऊसर मळायचं आहे. जर हे पीठ तुम्ही घट्ट मळलं तर गुलाबजाम फाटू शकतात किंवा त्याला तडे जाऊ शकतात. तुमच्याकडे दूध नसेल तेव्हा तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण दुधाचा वापर केल्यामुळे गुलाबजाम खूप स्वादिष्ट असे बनतात. पीठ खूप आपल्याला मऊसर मळायचं आहे. अजिबात जेव्हा आपण गुलाबजाम बनवू त्याला क्रॅक जाता कामा नये, एवढं आपल्याला पीठ मऊ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध टाकायचं आहे. वीस मिनटं तर आपल्याला छान पीठ मळून घ्यायचं आहे. वीस मिनटानंतर आपण त्याच्यामध्ये पुन्हा मावा टाकणार आहोत आणि पुन्हा छान एकजीव करून पीठ मळून घेणार आहोत. जेवढं तुम्ही मऊसर पीठ मळाल तेवढे तुमचे खूप स्मूथ असे गुलाबजाम होतील.
थोडं थोडं दूध घालून मळाल तर एकदम स्मूथ असे गुलाबजाम होतील. म्हणून आपल्याला थोडं थोडं दूध टाकायचं आहे, पुन्हा छान मळून घ्यायचं आहे आणि एकसंध असा गोळा आपल्याला छान बनवून घ्यायचा आहे. मस्त आपण पीठ मळून घेऊया. आता मी तुम्हाला गुलाबजाम बनवण्यासाठी काही टिप्स सांगणार आहेत. त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे गुलाबजाम बाहेरील मार्केटमध्ये मिळतात त्याच्यापेक्षा खूप सुंदर आणि स्वादिष्ट असेल होतील. तर पहिली टिप्स आहे, साहित्याचं प्रमाण आपल्याला योग्य ठेवायचं आहे. म्हणजे पावडर, दूध, पनीर याचं प्रमाण रेसिपी एकच ठेवा, म्हणजे अंदाजे घेऊ नका. मळणं हलकं ठेवा, पीठ खूप घट्ट मळू नका. हलक्या हाताने तेल तूप लावून मऊसर आपल्याला गोळा तयार करायचा आहे. गुलाबजामच्या गोळ्यांमध्ये अजिबात तडे नसावेत. गोळे गुळगुळीत आणि क्रॅक फ्री असावेत, नाहीतर तळताना ते फुटू शकतात. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे पीठ मळते आहे. खूप स्मूथ मळायचं आहे आपल्याला पीठ, खूप मऊसर मळायचं आहे. मग थोडं थोडं दूध घ्यायचं आहे, पुन्हा पीठ मळायचं आहे. अशा प्रकारे दहा ते वीस मिनिट छान आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ मऊ मळाल तेवढा तुमचा गुलाबजाम खूप भारी असा बनेल. आता आपल्याला त्याच्यामध्ये मावा टाकायचा आहे. पुन्हा छान आपल्याला हे पीठ दहा मिनिटं मळून घ्यायचं आहे. मावा टाकल्यामुळे गुलाबजाम खूप स्वादिष्ट बनतात. जर तुमच्याकडे मावा नसेल तर तुम्ही त्याच पिठामध्ये गुलाबजाम बनवा. चौथी टिप्स आहे, तेलाचा तुपाचा गरमपणा योग्य ठेवा. जर तुम्ही खूप जास्त तेल गरम केलं आणि मग गुलाबजाम त्याच्यामध्ये तळले तर वरून त्याचा रंग बदलेल, पण आतून गुलाबजाम कच्चा राहण्याची शक्यता असते. म्हणून काय करायचं आहे, मीडियम फ्लेमवर गुलाबजाम तळायचे आहेत. छान आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल मी किती स्मूथ असा पिठाचा गोळा मळते आहे. गुलाबजामची संपूर्ण रेसिपी ही पीठ मळण्यावर अवलंबून असते. जेवढं तुम्ही पीठ मऊ मळाल तेवढे तुमचे गुलाबजाम खूप भारी होतील. छान पीठ आपण मळून घेऊया. पाचवी टिप्स आहे, तळताना हालचाल हळूहळू करा. म्हणजे जेव्हा आपण तूप गरम करू, तेल गरम करू तेव्हा गोल फिरवत आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत गुलाबजाम. आता आपण थोडंसं हाताला तूप लावणार आहोत आणि पुन्हा छान गुलाबजाम गुलाबजामचं पीठ मळून घेणार आहोत.
सहावी टिप्स आहे, गोळे गरम असतानाच पाकात टाका. म्हणजे जेव्हा आपण गुलाबजामचे गोळे तळून घेतो तेव्हा पाक गरम असेल तेव्हाच ते पाकामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे गुलाबजाम पाक चांगला योग्य रीतीने शोषून घेतो. मऊसर रसाळ गुलाबजाम तोंडात विरघळणारा असा हा गोड पदार्थ सर्व वयोगटांमध्ये आवडीनं खाल्ला जातो. गुलाबजामचे अनेक प्रकार आहेत. ड्रायफ्रूट गुलाबजाम, पनीर गुलाबजाम, शाही गुलाबजाम असे अनेक प्रकार आहेत. पण आज आपण बनवणार बनवतो मावा गुलाबजाम. तो सर्वात भारी आणि टेस्टी लागतो. छान आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. आता श्रावण महिना सुरू झाला आहे, तर तुम्ही उपवास सोडण्यासाठी सुद्धा हे गुलाबजाम बनवू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील अशी गुलाबजामची भन्नाट रेसिपी आहे. छान आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढा गुलाबजाम हवा असेल तेवढा तुम्ही पीठ घेऊन मोठा कमी जास्त बनवू शकता. हे गुलाबजाम तेलात टाकल्यानंतर फुलतात, म्हणून आपण छोटे छोटे बनवून घेणार आहोत. मीडियम साईजचे आपल्याला बनवायचे आहेत. गोळे करताना तुम्हाला समजत असेल किती मी स्मूथ गोळा बनवला आहे. बघा, आमचा पाहुणा आला आहे गुलाबजाम खाण्यासाठी. आता आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. मी साजूक तुपाचा वापर केला आहे. गुलाबजामचा एवढा सुंदर वास सुटला आहे की त्या वासाने तो पाहुणा आला आहे. तुमच्याकडे साजूक तूप नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. अशा प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेतले आहेत. जबरदस्त झालेत गोळे, तुम्ही बघू शकता. तूप छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मग फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मग एक एक गुलाबजामचा गोळा आपल्याला तळून घ्यायचा आहे. जास्त घाई करायची नाहीये, हळूहळू सर्व हे आपण स्टेप बाय स्टेप गुलाबजाम बनवणार आहोत. बाहेरच्या दुकानांपेक्षा घरचे गुलाबजाम जास्त चविष्ट आणि हेल्दी असतात. जेव्हा तुमच्याकडे वेळ कमी असेल तेव्हा तुम्हाला झटपट काहीतरी गोड खायचं असेल तेव्हा हे गुलाबजाम तुम्ही बनवू शकता. ही इन्स्टंट गुलाबजाम मिक्सने अगदी पटकन तयार होतात.
तेल व तूप मध्यम गरम असलं पाहिजे. खूप गरम झालं तर बाहेरून गुलाबजाम काळे होतील आणि आतून कच्चे राहतील. छान आपल्याला हे गोल फिरून तळून घ्यायचे आहे, म्हणजे रंग एकसारखा येतो. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे गुलाबजाम. आणि घरगुती गुलाबजाम खाण्याचे अनेक फायदे आहेत. घरी बनवताना आपण मैदा, रवा, साखर, तूप वगैरे ताजे आणि चांगल्या दर्जाचे साहित्य आपण वापरतो, त्यामुळे त्यात मिलावट नसते. जे बाहेरचे गुलाबजाम आपण आणतो त्याच्यामध्ये खूप मिलावट असते, म्हणून तुम्ही घरगुती गुलाबजाम खा, ही माझी रेसिपी बघा आणि ट्राय करा. छान आपल्याला हे गोल गोल फिरून मस्त तळून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखा रंग येईल. तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा नवनवीन रेसिपी तुम्हाला फुकट बघायच्या असतील तर लगेचच Pratiksha's cooking point subscribe करा. जबरदस्त रंग आला आहे गुलाबजामला. आता हे गुलाबजाम आपण काढून घेणार आहोत. हे आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचे आहेत. पुन्हा अशाच प्रकारे आपण सर्व गुलाबजाम तळून घेणार आहोत. जेवढी तुम्ही तुपाची क्वांटिटी असेल तेवढेच तुम्ही गोळे टाका, नाहीतर ते चांगल्या प्रकारे तळले जाणार नाहीत. तुम्ही हे गुलाबजाम लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, कारण हे गुलाबजाम आपण घरी बनवले आहेत, ते खूप हेल्दी आहेत. आणि बाहेरच्या गुलाबजाममध्ये कधीकधी पुन्हा पुन्हा वापरलेले तेल असते, पण घरी बनवल्यास ताजे तूप किंवा तेल वापरल्याने पचनावर आणि आरोग्यावर चांगला परिणाम होतो. आणि सिरपमध्ये किती गोड करायचे हे आपण स्वतः ठरवतो, त्यामुळे डायबिटीसचा धोका कमी करता येतो किंवा कमी गोड खाता येते. म्हणून घरगुतीच तुम्ही गुलाबजाम बनवत जा. जबरदस्त रंग आला आहे गुलाबजामला. आणि ज्यावेळी आपण घरात गुलाबजाम बनवतो त्यावेळेस स्वच्छतेकडे जास्त आपण लक्ष देतो.
पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये गोळे टाकायचे आहेत आणि छान तळून घ्यायचे आहेत. ताजे तवाने आणि गरमागरम गुलाबजाम खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. मस्त आपल्याला हे गोल गोल फिरून छान तळून घ्यायचे आहेत. बाहेरच्या मिठाईत टिकवण्यासाठी प्रिझर्वेटिव्ह वापरतात, पण ते घरी गरजेचे नसते, म्हणून घरचे गुलाबजाम हे जास्त हेल्दी असतात. गुलाबजामचा आकार, रंग, साखरेची पातळी, तूप आणि तेलाचा वापर हे सगळं तुम्ही आपल्या आवडीनुसार बदलू शकतात, म्हणून घरचे गुलाबजाम जास्त हेल्दी असतात. मस्त गुलाबजाम आपण तळून घेतले आहेत. बघू शकता जबरदस्त रंग आला आहे गुलाबजामला. तुम्ही गुलाबजाम बनवताना साहित्याचं प्रमाण योग्य ठेवा, म्हणजे पावडर, दूध, पनीर याचं प्रमाण आणि रेसिपी एकच ठेवा, अंदाजे नको, नाहीतर एकदा तुम्ही प्रमाण बदललं तर तुमची गुलाबजामची रेसिपी चुकू शकते. मळणं हलकं ठेवा, म्हणजे पीठ खूप घट्ट मळू नका, हलक्या हाताने तेल आणि तूप लावून मऊसर गोळा करा. तिसरी टिप्स आहे गुलाबजामच्या गोळ्यांमध्ये तडे नसावेत, गोळे गुळगुळीत आणि क्रॅक फ्री असावेत, नाहीतर तळताना ते फुटू शकतात. चौथी टिप्स आहे तेलाचा आणि तुपाचा गरमपणा योग्य ठेवा. पाचवी टिप्स आहे तळताना हालचाल हळूहळू करा, म्हणजे छान आपल्याला हळूहळू ते तळून घ्यायचे आहेत. सहावी टिप्स आहे गोळे गरम असतानाच पाकात टाका. ह्या टिप्स तुम्ही फॉलो करून जर गुलाबजाम बनवले तर चव विसरणार नाही, असे भारी गुलाबजाम बनतील. छान आपले गुलाबजाम तळून झाले आहेत. जबरदस्त रंग आला आहे गुलाबजामला आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे गुलाबजाम. आता आपण पाक बनवणार आहोत. कढई छान आपल्याला गरम करून घ्यायची आहे. जेवढं तुम्ही पाणी घ्याल तेवढीच आपल्याला साखर टाकायची आहे. प्रमाण एकसारखं ठेवायचं आहे. आता मी अडीच वाटी पाणी घेतलं आहे, तेवढीच अडीच वाटी मी साखर टाकणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही साखर वाढवू शकता. आणि आता आपल्याला एक तारेचा पाक बनवायचा आहे. जोपर्यंत एक तार बनत नाही तोपर्यंत पाक छान आपल्याला उकळून घ्यायचा आहे.
आणि पाक बनवताना तुम्ही हाय फ्लेम ठेवली तरी चालेल. आता आपल्याला त्याच्यामध्ये वेलची टाकायची आहे. छान आपण हे ढवळून घेणार आहोत. जोपर्यंत उकळी येत नाही पाकाला तोपर्यंत छान आपल्याला हाय फ्लेमवर हा पाक ठेवायचा आहे. जास्त घट्टसर पाक आपल्याला बनवायचा नाही, एक तारीचा पाक बनवायचा आहे. तुमच्याकडे गुलाब पाणी असेल ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता, पण वेलची पावडर टाकल्यामुळे वेलची टाकल्यामुळे गुलाबजामला भन्नाट चव येते. मस्त उकळी आली आहे, बघू शकता पाकाला. गुलाबजाम म्हणजे काय, तर गुलाबजाम म्हणजे गुलाब पाणी किंवा वेलचीचा सुगंध आणि जामून म्हणजे त्याचा आकार जांभळासारखा दिसणे म्हणजे गुलाबजाम. छान आपला पाक तयार झाला आहे. आता पाक गरम असतानाच ते आपल्याला गुलाबजामचे गोळे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. म्हणजेच गुलाबजामचे गोळे तळलेले आपण आहेत ते थंड असावेत आणि पाक गरम असावा. गरम पाकामध्येच ते आपल्याला गोळे टाकायचे आहेत, म्हणजे गुलाबजाम तो पाक छान शोषून घेतील. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते आणि मला समजते की तुम्हाला माझी रेसिपी आवडली आहे. छान आपण ते गुलाबजाम पाकामध्ये टाकून घेणार आहोत आणि पाक बनवताना थोडं पसरट भांड्याचा आपल्याला वापर करायचा आहे. मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर नऊशे साठ सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे. आता फक्त थोडेच बाकी आहेत हजार होण्यासाठी. तुमचं प्रेम असंच असू द्या, हीच अपेक्षा समजून मी माझी वाटचाल चालू ठेवते. ज्यांनी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लगेचच करा. तुमच्या एका क्लिकने माझं स्वप्न पूर्ण होईल. तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करा. या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. छान आपण हे गुलाबजाम त्या पाकामध्ये टाकून घेतले आहेत.
आणि thank you so much, तुम्ही इथपर्यंत मला साथ दिली त्याच्याबद्दल. तुमचं प्रेम आणि साथ अशीच असू द्या. छान आपण हे गुलाबजाम पाकात टाकून ठेवले आहेत. हे आपल्याला एक ते दोन तास छान पाकामध्ये भिजून घ्यायचे आहेत. मी छोटी यूट्यूबर आहे, तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा प्रयत्न करते, तर प्लीज मला सपोर्ट करा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे विनामूल्य आहे. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे माझं स्वप्न लवकर पूर्ण होऊ शकते, म्हणून या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. तुम्ही साथ दिली, प्रेम दिलं तर एक महाराष्ट्रातली गरीब घराण्यातली मुलगी पुढे जाईल आणि तुम्ही माझं स्वप्न होण्यासाठी मला साथ द्याल अशी मी तुमच्याकडे अपेक्षा बाळगते. आता हे गुलाबजाम आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. गरमागरम मावा गुलाबजाम खाण्यासाठी तयार आहेत. हे गुलाबजाम तुम्हाला गरम हवे असल्यास तुम्ही गरम खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून खाल्ले तर त्याची अधिक चव दुप्पट होते. दोन ते तीन तासानंतर गुलाबजाम आपल्याला खायचे आहेत. ही मावा गुलाबजामची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी ट्राय केली तर कमेंट्स करायला विसरू नका. गुलाबजामुनचा खमंग सुवास घरभर दरवळला आहे. किती भारी झाले आहेत गुलाबजाम, तुम्ही बघू शकता. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल खूप भारी असे गुलाबजाम झाले आहेत. मऊ आणि रसाळ गुलाबजाम खाण्यासाठी तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.